या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे बाराबंदी परिधान करून शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या अक्षता सोहळ्यात सहभागी होणार. महाराष्ट्र राज्याचे क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे हे काही काळ सोलापूरचे पालकमंत्री होते. त्यांना ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रेत सहभागी होण्यासाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष व जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव यांनी श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रेतील अक्षता सोहळ्यात सहभागी होण्यासाठी निमंत्रण दिलंय. निमंत्रण देताना किसन जाधव यांनी योगदंडाचे प्रतीक नंदीध्वज, शेंगापोळी, बाजरी, ज्वारीची भाकरी आणि बाराबंदी पोशाख, ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांची प्रतिमा, शाल, फेटा आणि पुष्पहार घालून नूतन क्रीडामंत्री यांचा इच्छा भगवंताची मित्र परिवाराच्या वतीनं सत्कार करून मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी दत्तात्रय भरणे यांचे सुपुत्र श्रीदीप दत्तात्रय भरणे यांनी देखील यावेळी किसन जाधव यांनी शाल पांघरून व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करत मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित त्यांनी "बोला बोला एकदा भक्तलिंग हर, बोला हर श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जयच्या घोषणा दिल्या. या प्रसंगी राष्ट्रवादी इंदापूर तालुका अध्यक्ष हनुमंत कोकाटे, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष किरण शिंदे, शहर सरचिटणीस अमोल जगताप, शहर संघटक माऊली जरग, शहर संघटक माणिक कांबळे, होलगप्पा शाशम, महादेव राठोड, दीपक आर्गेल आदींची प्रमुख उपस्थिती होते. सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर हे समतेचं प्रतीक म्हणून ओळखलं जातात. 12व्या शतकात महात्मा बसवेश्वरांबरोबर त्यांनी केलेलं काम फार मोठं आहे. सामाजिक समता आणि समरसता निर्माण करण्याची कामगिरी शिवयोगी सिद्धरामेश्वर यांनी बजावली आहे. सोलापूरला पाणी टंचाई मुक्त करण्यासाठी सहा तलावांची निर्मिती, 68 लिंगांची स्थापना, अष्टविनायक आणि काळभैरवाच्या मंदिराची निर्मिती देखील शिवयोगी सिद्धरामेश्वर यांनी केली आहे. यात्रा कालावधीला अष्टविनायकांच्या दर्शनानं सुरुवात होते आणि त्यानंतर मानकरी यांना मान दिला जातो. सोमवारी सिद्धरामेश्वर मंदिर परिसरात असलेल्या संमती कट्ट्यावर अक्षता सोहळा पार पडतो. हा सोहळा यात्रेचा मुख्य गाभ आहे. अक्षता सोहळ्यासाठी महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणासह देशभरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित असतात. याशिवाय देशपातळीवरील दिग्गज नेते, कलावंत हेही हजेरी लावतात. यात्रा कालावधीत मानकरांसाठी बाराबंदी हा पांढरा शुभ्र पोशाख असतो. तो पोशाख क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांना किसन जाधव यांनी देऊन यात्रेत सहभागी होण्यासाठी निमंत्रण दिलंय. त्याबरोबरच अस्सल सोलापुरी खाद्य संस्कृती असलेली शेंगापोळी, बाजरी, ज्वारीची कडक भाकरी ही त्यांनी दिली आहे. यात्रा कालावधीत खीर, शेंगापोळी, बाजरी आणि ज्वारीच्या भाकरीला मोठा मान आहे. किसन जाधव यांच्या निमंत्रणानंतर क्रीडामंत्री भरणे यांनी मी यात्रेत सहभागी होणार असल्याची सहमती दिली आहे. त्यामुळं ते यात्रेतील अक्षता सोहळ्याला आवर्जून हजेरी लावणार असल्याचं किसन जाधव यांनी सांगितलं. 12व्या शतकामध्ये समता, बंधुता, जाती निर्मूलन, जलसंवर्धन, पर्यावरण संरक्षण याची महती शिवयोगी सिद्धरामेश्वरांनी दिलेली आहे. खऱ्या अर्थानं शिवयोगी सिद्धरामेश्वरांची यात्रा ही समतेची यात्रा आहे. ही यात्रा तमाम विश्वाला माणुसकी, बंधुता याची शिकवण देणार आहे. यामुळे मी यात्रेत सहभागी होणार आहे.
असं क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितलं. यावेळी क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांनी उपस्थित इच्छा भगवंताची मित्र परिवाराच्या सदस्यांना तसेच सोलापूरकरांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्टट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldeva hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.